श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज सकाळी सूर्यनारायणची पूजा वगैरे केली आणि मी गेले होते आमच्या मोठ्या सासूबाईंच्या घरी. त्यांचा कॉल आला होता आणि त्यांनी मला बोलावले होते आणि आज रीना मावशीसुद्धा तिथे आलेल्या होत्या आणि त्यांनी आणलेली शॉपिंग वगैरे त्यांनी सर्व मला दाखवली. आणि आज त्यांनी रीना मावशींनी आणि मोठ्या सासूबाईंनी सुद्धा माझ्यासाठी ड्रेसेस आणली होती. ती ड्रेसेस वगैरे बघितली आणि बबलूसाठी कपडे वगैरे आणले होते, ताईंसाठी सुद्धा ड्रेसेस वगैरे आणली होती, ती सर्व बघितली. आणि आज लगेच परत रीना मावशींना जायचं होतं, त्यांची बॅग इथे पॅक करणं सुरू होतं. हळदी कुंकासाठी त्यांनी काही सामान वगैरे आणलेलं होतं ते सुद्धा बघितलं. मस्त गप्पा गोष्टी केल्या आणि मस्त सर्व ड्रेसेस वगैरे बघितली, ताईंची माझी सर्व ड्रेसेस बघितली. पिंक कलरमध्ये होती, ब्लूमध्ये होती. आणि आज रविवार होता तर अचानक आमचा प्लॅन ठरला की आपल्याला आपल्या संभाजीनगर येथे असलेल्या कोलठाणमधले खाटूश्याम बाबाचं दर्शनासाठी जायचं. प्लॅन आधी काही होत नव्हता, म्हणजे बनलेला नव्हता, अचानकच ठरलं. रविवारी यांना सुट्टी असते तर मग मस्त निघालो आम्ही दर्शनासाठी. मस्त निसर्गाचं वातावरण. जाता समय आम्हाला लागला हा तलाव, पण हे म्हणाले की येताना आपण इथे थांबूया, मस्त निवांत आधी आपण दर्शन घेऊन येऊयात, कारण आज रविवारसुद्धा होता, गर्दी फार होती. ते म्हणाले की दर्शन आधी व्हायला पाहिजे, नंतर इथे वेळ आपल्याला देता येईल. मग आम्ही निघालो दर्शनासाठी. गर्दी आज खूप होती, सर्वजण रविवार असल्यामुळं दर्शनासाठी येतात, मुलांना शाळेला सुट्टी वगैरे असती. तर मग पोहोचलो आम्ही मंदिराकडे. मस्त हॉटेल वगैरे इथं बाहेर होत्या आणि चोहीकडून निसर्गाने घेरलेल्या आपल्या श्यामबाबाचं मंदिर इतकं छान होतं ना, खूपच छान. मग मस्त आम्ही निघालो दर्शनासाठी. दर्शनासाठी मस्त निघालो आणि तिथे फोटो काढण्यास आतमध्ये मनाई होती, तर मग तिथं असं अनाऊन्समेंट चालू होतं की फोटो वगैरे काढता येणार नाही. तर म्हटलं आता आपल्याला आतली काही क्लिप घेता येणार नाही. मस्त लाईनमध्ये दर्शनासाठी लागलो, म्हटलं बघता येईल पुढं फोटो घेता येतात का नाही. मस्त दर्शनासाठी निघालो आणि इतकं छान वाटलं ना दर्शन, म्हणजे खूपच भारी वाटलं. आणि दर्शनामध्ये लाईनमध्ये लागलो, लाईनमध्ये लागल्यानंतर मस्त शेवटी आम्हाला आपल्या श्यामबाबाचे दर्शन झाले. इतकं भारी वाटलं ना की खूपच. घरापासून आमच्या खूपच जवळ आहे, पण ते म्हणतात ना की आपलं जाणं तेव्हाच होतं जेव्हा ते बोलवतात. मग मग येताना ऑफिसच्या बाजूचे साहेब भेटले, त्यांनी घरी बोलवलं. तिथं काही थोडा वेळ थांबलो आणि पुन्हा निघालो घरी. घरी येताना मस्त पाणीपुरी वगैरे खाल्ली आणि घरी आलो. मग संध्याकाळी आम्ही पुन्हा गेलो होतो, मम्मी आणि मी. आम्ही गेलो होतो ब्लाऊज शिवायला टाकायचे होते तिथे. आणि आम्ही गेलो होतो चिकलठाणमध्ये, तिथे राहतात मुक्ताताईंचे मामा, म्हणजे ते आमच्या बाजूला राहतात, त्यांचे मामा तिथे राहतात. त्यांच्या घरी त्यांनी बोलवलं, तिथे गेलो होतो. आणि हे आहे बघा त्यांच्या मामांचं बाळ. मस्त तिथे चहा वगैरे घेतली सर्वांनी आणि मस्त बसलेलो होतो सर्वजण, कारण थंडी खूप वाजत होती. आणि ह्या आहेत त्यांच्या मामी. यांचा स्वभाव फार हसमुख आणि छान होता. आणि मग येताना पुन्हा चिकलठाणमध्ये असलेल्या हरिसिद्धी गणपती मंदिराचं दर्शन वगैरे घेतलं आणि घरी आलो. तुम्ही खाटूश्याम मंदिराला गेलेले आहात का? मला कमेंट करून नक्कीच सांगा.